मुलांच्या डब्याला काय बनवून द्यायचा हा प्रश्न पडला आहे, तर आज आपण बनवले आहेत इथं मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे मुंगलेट, एकदम मऊ जाळीदार असे मुंगलेट.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण पौष्टिक असे मुलांना डब्यासाठी देण्यासाठी मुंगलेट करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण मुलांच्या डब्यासाठी मुंगलेट करतोय, त्यासाठी एक वाटी मी मुगाची डाळ भिजत ठेवली 2 तासासाठी. हे वाटीचं प्रमाण आहे. त्यासाठी मीठ, आलं आणि मिरच्या, 2 चमचे रवा म्हणजे एक छोटी वाटी रवा, कांदा, टोमॅटो, गाजर आणि इनो आणि ब्रेड लागणार आहेत. तर चला सगळ्यात अगोदर आपण जी भिजवलेली मुगाची डाळ आहे ना, स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून चांगली निथळून मग आपल्याला वाटायला घ्यायचे. ह्याच्यात पाणी न टाकता वाटायचे. बघू शकता इथं मी ही सर्व डाळ आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्ये मी इथं 3 मिरच्या घेतल्या. तुमची मुलं किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही मिरची ॲड करा. आणि इथं छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे, तर तो बारीक चिरून याच्यामध्ये टाकते. सध्या आपल्याला एवढंच टाकून बिना पाण्याचं हे वाटून घ्यायचं आहे. आता झाकण लावून, यात पाणी नाही ॲड करायचं. आता झाकण लावून हे छान बारीक करून घेऊया. बघू शकता इथं आपलं वाटून झालेलं आहे आणि बघा अशा पद्धतीचं झालं पाहिजे. आता एका भांड्यामध्ये आपण ते काढून घेऊया. पूर्ण बॅटर ह्यातून खाली करून घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये पण आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण की सगळं त्याच्यामध्ये लागलेलं आहे ना, त्याचा वापर पण आपल्याला ह्या बॅटरमध्ये करायचा आहे. बघू शकता आता आपण त्याच्यात रवा ॲड करायचा आहे. इथं मी 2 चमचे म्हणजे एक छोटी वाटी रवा घेतला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण जे पाणी ह्याच्यामध्ये ठेवले ते थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपल्याला हे ना झाकून हे 15 मिनिटासाठी ठेवायचे, जेणेकरून आपण त्यात रवा टाकला आणि तो छान भिजला जाईल, व्यवस्थित फुगला जाईल. आता आपण तोपर्यंत ह्याच्यामध्ये लागणाऱ्या भाज्या, एक टोमॅटो, कांदा, गाजर, तुम्हाला जे आवडेल ते टाका. शिमला मिर्च टाकली तरी चालेल, बीट टाकलं तरी चालेल, कोबीज टाकला तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला चॉपिंग बोर्डमध्ये, आता हे सर्व आपल्याला चॉपरमध्ये टाकून व्यवस्थित तुकडे करून टाकूया. आता हा कांदा पण चिरून घेऊया. आता झाकण लावून चॉपर व्यवस्थित बारीक करूया. जेवढे तुमचे बारीक असेल ना तेवढं मुलांच्या दाताखाली येत नाही आणि छान लागतं. आता बघू शकता इथं आपलं झालेलं आहे, काढून बघूया. एकदमच छान बारीक त्याचे तुकडे झालेले आहेत. आता आपल्याला ते बॅटरमध्ये सर्व हे ॲड करायचे आहे. बघा बॅटरमध्ये आपण हे कट केलेल्या सर्व भाज्या याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे म्हणजे सर्व भाज्या मिक्स होतील. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना इनो ॲड करायचा आहे. अख्खं पॅकेट इनो टाकून घेतले आणि त्याला ॲक्टिव्ह करायला आहे ना थोडासा टिपका पाण्याचा टाकायचा आहे, खूप जास्त नाही टाकायचा. बघू शकता इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी 1 चमचा पाणी टाकलं आहे. छान आता हलवून घेऊया आणि आपल्याला हे जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही, लगेचच करायला घ्यायचं आहे. आता तवा गरम करून घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून तेलाने ग्रीसिंग करून घेऊया. आणि आपल्याला हे आपण जे मुंगलेट करतोय त्याचं बॅटर आहे ना तव्यावर आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आणला आहे. मुंगलेट सेम सिम्पल साधं असं असतं, पण मी ह्याच्यामध्ये मुलांना अजून आवडीने मुलं खातील म्हणून त्याच्यामध्ये मी ब्रेड ॲड केला आहे. आता बघा असं व्यवस्थित पसरून घेऊया हे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी पहिली वर खालची साईड होऊन द्यायची 2 मिनिटासाठी. आता झाकण काढूया. बघा वरचं हे सुकलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यावर ब्रेड ठेवायचा आहे आणि आता हे ब्रेड पूर्ण त्या बॅटरने आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. शक्यतो मुंगलेटची वेगळी व्हिडिओ आहे, तुम्ही बघितलं असेल. मुंगलेट साधं आपलं बेसनाच्या पोळीसारखंच केलेलं असतं, पण मी हे ट्विस्ट म्हणून मुलांना आवडीने मुलं खाण्यासाठी मी ह्याच्यामध्ये ब्रेड ॲड केला आहे. आता हे व्यवस्थित सर्व ब्रेडच्या बाजूने आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित एक आकार द्यायचा आहे, असं पसरलं गेलं नाही पाहिजे. व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं त्याला आकार देऊया. बघू शकता. आता ह्याला परत एकदा आपण झाकण लावून ठेवून देऊया. खालची साईड तोपर्यंत खरपूस भाजली जाती. आता आपली खालची साईड झालेली आहे. तर आपण एका उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं तेल सोडूया आणि एकदम इझी निघतं, ते चिकटत नाही. बघू शकता. आता आपल्याला ते पलटवायचं आहे. आहा, किती छान कलर आला आहे आणि क्रिस्पी झालं आहे खालच्या साईडने. आता दुसरी साईड पण आपल्याला अशाच पद्धतीने भाजायची. आता हे एक्स्ट्राचं जे बाहेर आले ना ते उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित सेट करून घेऊया. ते लगेचच बघू शकता. आता हे पण व्यवस्थित सेट करून झालेलं आहे. आता आपल्याला हे परत झाकून ठेवायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी बारीक गॅसवर. आणि दुसरी साईड पण खरपूस अशी भाजून घ्यायची. बघा झालेली आहे आणि ती पलटून बघूया.
बघा, दोन्ही साईडनी छान क्रिस्पी असं झालेलं आहे. वरून क्रिस्पी, आतून एकदम मऊ लुसलुशीत असं आपलं मुंगलेट तयार झालेलं आहे. आता आपण आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला ह्याला ठेवायचं आहे. बघा, बघू शकता इथं आपलं मुंगलेट तयार झालेलं आहे. एकदम पौष्टिक हेल्दी नाश्ता तुमच्या मुलांसाठी आणि मुलं आवडीने खातील. बघा, आता आपल्याला त्याला कट करायचं आहे. इथं मी ट्रँगल आकारामध्ये कट करते. तुम्हाला छोटे छोटे तुकडे करायचे असतील तरी हरकत नाही. बघू शकता, आहा, एकदम सॉफ्ट आतून आणि किती फुललेलं झालेलं आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट मऊ जाळीदार असं आपलं मुंगलेट तयार झालेलं आहे. नक्की तुमच्या मुलांच्या टिफिनला तयार करून बघा. आणि
मी दाखवलेल्या पौष्टिक मुंगलेटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.